नैसर्गिक आपत्तीमुळे ग्रामीण भागातील यंत्रणा विस्कळीत झाली होती. आता यंत्रणा पूर्वपदावर येत असून शेतीचे पंचनामे पूर्ण झाले असून निधीचे वितरणही सुरू झाले असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक अंकित यांनी माध्यमांना दिली.
सततचा पाऊस आणि नैसर्गिक संकटाने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जिल्हा परिषद अंतर्गत येणारी ग्रामीण यंत्रणा विस्कळीत झाली होती, परंतु आता संपूर्ण यंत्रणा सक्रिय झाली असून पूर्व पदावर आली आहे. शेतीचे पंचनामे पूर्ण झाले असून पडझड झालेल्या शासकीय इमारती, शाळा तसेच निधीचे वितरणही सुरू झाले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
वंदे मातरम हा जे गीत आहे त्याला 150 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि त्या निमित्ताने आज जिल्हाभरात कार्यक्रम आयोजित केले गेलेले होते. त्यामध्ये जिल्हास्तरचा कार्यक्रम औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे झालेला आहे आणि तिथे काही पथनाट्य किंवा जे संगीत वगैरे त्याचा पण कार्यक्रम झालेला होता. आणि याच्या माध्यमातून जे मुलं आहे, जे प्रशिक्षणार्थी होते ITIचे, त्यांच्या मनामध्ये राष्ट्रीय एकता आणि इतर जे गुण आहेत त्याबद्दल जाणीव जनजागृती करण्याचा हे उद्देश होता. आणि त्यामध्ये प्रत्येक स्कूलमध्ये पण या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले गेलेले आहे. त्याच्यासोबत आज विद्यार्थी दिवस पण आहे, ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश आजच्या दिवशी झालेला होता आणि त्यानिमित्ताने आजचा दिवस हा साजरा केला जात आहे. आणि आयुष्यभरात प्रत्येक विषयामध्ये शिक्षण घेणं, त्याबद्दल इनडेप्थ नॉलेज प्राप्त करणं याचा जे त्यांचा उद्देश होता त्याच्याकडून प्रेरणा घेण्यासाठी आणि त्याच्याबद्दल जनजागृती करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी आम्ही कार्यक्रम घेतलेले आहे. त्याच्यासोबत स्काउट गाईड असोसिएशनचा पण एक कार्यक्रम आज झालेला होता, ज्यामध्ये स्काउट गाईड जे आहे त्यांच्या विविध नाविन्यपूर्ण उपक्रम जे होते त्यामध्ये प्रशस्तीपत्र देणे, त्यांना प्रोत्साहित करणे हे याचा उद्देश होता. पूर्वी आमचं जे प्रायोरिटी होता ते प्रत्येक जे नुकसान झालेलं आहे त्याच्या वेळेवर पंचनामा करणं, त्यामध्ये किती नुकसान झालं त्याची प्रॉपर माहिती गोळा करणं हे काम झालेलं होतं. आणि त्या अनुषंगाने प्रत्येक जे घटक आहे, जसे रस्ता असेल, स्कूल असेल, दवाखाना असेल, जिथे जिथे जे जे दुरुस्ती लागत आहे त्याच्या निधी मागणी आम्ही फायनल केलेली आहे आणि ते शासनाला पण सादर केलेली आहे. त्या अनुषंगाने जेवढा निधी आम्हाला मिळेल त्या निधीच्या अनुषंगाने जे टॉप प्रायोरिटीचे काम आहे ते आम्ही त्यामध्ये घेणार आहे आणि लवकरात लवकर ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही शाळानिहाय किती शाळा दुरुस्त करायचे आहे, त्याच्यासोबत किती रस्ते किंवा पूल ते तुटलेले आहे किंवा कनेक्टिव्हिटीमध्ये अडचण झालेली आहे, हे बाबनिहाय आम्ही हेडनिहाय माहिती फायनल केलेली आहे आणि त्या अनुषंगाने प्रत्येक हेडमध्ये किती निधी लागणार त्याची मागणी आम्ही केलेली आहे.